नमस्कार मी जितेंद्र डुडी जिल्हाधिकारी पुणे दरवर्षी नमस्कार शोध टाइम मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहत आहे शोध टाइम डिजिटल मीडिया न्यूज नेटवर्क प्रत्येक गोष्टीचा शोध तुमच्यासाठी मी ऋतुजा साबळे होणार आहोत त्याच्या अनुषंगाने सात दिवसाचा साप्ताहिक सुद्धा शासनाचे नियमाप्रमाणे आणि शासनाच्या आदेशाप्रमाणे आपण पुण्यामध्ये राबवणार आहोत याच्यामध्ये एक ऑगस्टला महसूल विभागाद्वारे ज्याने सर्वात जास्त चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे तलाठीपासून डेप्युटी कलेक्टरपर्यंत त्याला पुरस्कार दिला जाईल आणि हा महसूल सुप्ताची सुरुवात केली जाईल त्याच्यानंतर दोन ऑगस्टला दोन हजार अकरापूर्वी पूर्वी रविवासी प्रयोजनात अतिक्रमण करून जे लोक राहत होते त्याचं अतिक्रमण नियमकुल करण्याची कारवाई बद्दलची प्रोसेस जी आहे ती दोन ऑगस्टला केली जाईल त्याच्यानंतर तीन ऑगस्टला पानन रस्त्याने रस्ते मोकले करून दिले जाईल आणि त्याच्यासोबत हा रस्ताचे जवळ दोन्ही तर्फे झाडे लावण्याची कारवाई सुद्धा तीन ऑगस्टला केली जाणार आहेत चार ऑगस्टला आपण छत्रपती शिवाजी महाराज महाराज अभियान प्रत्येक मंडल निहाय राबवणार आहोत पाच ऑगस्टला आपण विशेष यो, सहाय्य योजना अंतर्गत बी टीचे जे बेनिफिट देतो त्याच्यामध्ये जे काही लाभार्थी सुटलेले आहेत त्याचे घरी पर्यंत जाऊन त्यांना बी टीचे लाभ देण्यासाठी जे काही प्रक्रिया आहे ते पूर्ण करणार आहोत सहा ऑगस्टला शासकीय जमिनीवर अतिक्रमण निष्कासित करणे व त्या अतिक्रमण मुक्त करणे तसेच क्षेत्रभंग झालेले जमिनीबाबत बाबत शासनाचे धोरणा घेणे हा आपण सहा ऑगस्टला करणार आहोत आणि सात ऑगस्टला जी नवीन एम पॉलिसी आलेली आहे त्याची एसओपी लोकांपर्यंत पोहोचवणे आणि त्याची अंमलबजावणी करणे तर अशा पद्धतीने आपण हा सात दिवसाचा महाराजस्व सात दिवसाचा महसूल सप्ताह आपण पुणे जिल्ह्यामध्ये राबवणार आहोत सर्व पुणे नागरिकांना आमची हा विनंती राहतील की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक मंडलमध्ये हा उपक्रम राबवला जाणार आहेत तर याच्यामध्ये तुम्ही मोठ्या प्रमाणावर सहभागी व्हा तुमचे महसूलचे निगडीत जे काही विषय आहे ते आमचे मंडल अधिकारी आणि आमच्या तलाठी त्याच्याकडे सबमिट करा आणि त्याच्यावर जे निर्णय आहे ते आम्ही हा सहा दिवसामध्ये तुमची ॲप्लिकेशन घेऊन अर्ज घेऊन आणि एक महिन्याचे आत ते सर्व निर्णयावर सर्व ऍप्लिकेशनवर निर्णय घेतले जाईल तर त्याच्या अनुषंगाने तुम्ही सर्व लोकांनी ऍप्लिकेशन द्यावा आणि महसूल सप्ताहमध्ये जास्तीत जास्त लोकांना आपण अशाच ताज्या घडामोडी समाज उपयोगी बातम्या स्थानिक समस्या आणि प्रेरणादायी बातम्यांसाठी आमच्या सोशल मीडिया पेजला नक्की फॉलो करा शोध टाईम प्रत्येक गोष्टीचा शोध तुमच्यासाठी सहभाग नोंदून द्यावा